Good morning. लाल कुंडी आणि त्या शेजारी बघा लाल लाल फुलं आले जास्वंदीचं. बकली ए बकली बकली बकली, लय पावसाचं वातावरण झालंय.
या जमा आपण जाऊ तो फिरून.
लिओ तक <laughs> डान्स करतोस? Leo चं झालंय जेवण आणि Leo ला आता खूप झोप आली नाही का Leo?
नाही जाय घरी.
बाहेरून किती छान दिसतात कुंड्या. स्वाती तेच म्हणत होती बाहेरून लय भारी दिसतात. हे आमचं सदाफुली. जास्वंदीला किती छान फुलं आलेत. लय उंच झाले, लय उंच.
ही ही जर अशी काय घ्यायचं आली ना
इकडं पण आलेत खूप. Good evening. हळूच Leo. गाडी गेली आज मन्नूला आणायला. मन्नू येणार आहे, मन्नू. गप. कसला उड्या मारितोय गाडी नाही तर. हा ना यो धरला धरला. चप्पल दे, चप्पल दे. Leo बघा कशी चप्पल घेऊन खेळतोय. ते इकडे चल, पकड म्हणतोय मागं येऊन. धरला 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 धरला. चप्पल दे Leo. Leo कुठे गेला का त्यो? कुठे गेला कुठे गेला? आता मी घेणार चप्पल, चप्पल घेणार घेणार म्हटलं लगेच. हा चप्पल दे इकडं, लोटे खाऊ नको चप्पल. पागल झालास का काय? मन्नू येणार आहे, मन्नू. मम्मी चप्पल घे याच्याकडून.
चल चप्पल दे, दे चप्पल.
लोट क्या चप्पल दे, चल चप्पल चप्पल. हो कशी केली तू चप्पल ही? धारला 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 धारला. इथं चेअर ठेवली, चेअरच्या मागं लपाछपी चालली त्याची. मागितल्यावर लगेच हॅव करतोय. चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे. काय तुला पाहिजे मग कशाला? Leo baby. ला धला धला लोटू लोटू. लिओ चप्पल दे, चप्पल चप्पल. घेऊ का चप्पल? घेऊ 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 मी घे. मुंग्या तिथं, चल इकडे, चल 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 चप्पल घे. धरला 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 धरला. लोटू पळ. चप्पल सापडली मला. लिओ बघ चप्पल कशी केली चप्पल यांनी. लगेच आलाय तयारच आहे. चिखल आहे त्या चपलेला, पागल. Leo ला दिसलाय दुसरा डॉग गेटच्या बाहेर. गेला का? गेला ना? चल ये इकडं. जेवण करायचं? लिओ लागन पायाला. किती दम लागलाय. पाणी प्यायचंय? हां. मन्नू येणार आहे लिओ, जवळजवळ आली आता. आमच्याकडे बघा खूप जास्त पाऊस यायला लागलाय आता. आणि डिटेक्टिव्ह Leo चं काय चाललंय काय माहिती, गाडीखाली काय शोधतोय. बेडूक गेलंय वाटतं. काय शोधतोस रे तू? केस ओल्ले होते लिओ, पावसात भिजत. लिओ गाडीखाली गुच्छील, बाहेर निघ. हो इकडे चाल. लिओ कोण आलंय बघ, कोण आलंय बघ बघ. तो तिकडे शोधितोय. हा का बर
लिओ.
कोण आलंय, कोण आलंय? मन्नू आली, पिल्या आलाय. मन्नू आली ना, मन्नू आली. पप्पी कितीची अगं माझी राणी. त्याला आनंद झालाय बघ. तुला राखी बांधायसाठी आली मन्नू. हम्म.
बोलवायच तिला खेळायला, खेळायला बोलवायच तिला म्हणूला. तिथं वायर आहे बरं का, तुम्ही उभं राहिला तिथं पाय गुतन. <laughs> पप्पी काय म्हणूची?
मम्मी, मी भाकर आणू का?
मम्मी, मी मम्मी.
नाही, मी भाकर आणू का?
<laughs> भाकर कुठं गेलीस तू? उद्या कर, उद्या.
मामीने केलेली ते.
लिओ चल.
तो पिल्या काय म्हणतोय, पिल्या काय म्हणतोय? शेपटी बघ त्याची शेपटी. पिल्या काय म्हणतोय? नाही, ते म्हणशील इतके दिवस नव्हते, कुठून आले गाड्या, कसं काय आले म्हणशील.
Good night. Good night. Good night.
Good night.
Bye.
Bye.
Bye bye, good night.